सांगली पोलिसांची जबरदस्त कारवाई. ChainSnatching करणारे तीन सराईत आरोपी अटकेत. तब्बल 5,98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी मोठी कारवाई करत तीन सराईत आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी कडेगाव परिसरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून चोरी केली होती. या प्रकरणात 5,98,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही घटना 21 एप्रिल 2025 रोजी घडली होती. पार्वती श्रीरंग कदम या 72 वर्षीय महिलेसोबत ही जबरी चोरी झाली होती. 2 जुलै रोजी पोलिसांना बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सोन्याचे दागिने विक्रीसाठी येणाऱ्या आरोपींना डोंगराई साखर कारखान्याजवळ सापळा रचून अटक करण्यात आली. यामध्ये सुधाकर अशोक मोहिते, राहणार कोतीज, तालुका कडेगाव, कादर शरीफ काझी, राहणार अंबक, तालुका कडेगाव आणि पाकरण प्रकाश श्रीरंग जाधव, राहणार मादळमुठी, तालुका खानापूर या आरोपींना अटक करण्यात आली. या आरोपींकडून सोन्याचे दागिने, बजाज व होंडा कंपनीच्या मोटारसायकली मिळून एकूण 5,98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपींविरोधात कडेगाव, आटपाडी, कोकरूड, तासगाव, विटा, वांगी, इस्लामपूर पोलीस ठाण्यांमध्ये जबरी चोरी, ChainSnatching आणि घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींना कडेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास कडेगाव पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई ही सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि त्यांच्या पथकाने केली. ManDeshExpress न्यूजकरिता अक्षय वाघमारे, सांगली.